नरसिम्हा सर, मेरी मदद कीजिए. मुझे ये आपका कांटेक्ट मुझे तुलसी भाई जोशी ने दिया था, जो पालघर में है. उनसे मेरी बहुत अच्छी जान पहचान है. यहाँ पर मैं यूरोप में काम करने के लिए आया था. एक एजेंट ने मुझे बहुत बुरा फंसा दिया है यहाँ पर लाकर. किसी भी तरह की कोई मदद नहीं करता है सर वो, किसी भी तरह की कोई मदद नहीं करता है. बहुत।
परदेशात मोठ्या पगाराच्या नोकरीचे स्वप्न उराशी बाळगून युरोप गाठलेल्या पालघरमधील एका तरुणाची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. उमेश किसन धोडी असे या तरुणाचे नाव असून तो सध्या युरोपमधील अल्बानिया देशात अडकला आहे. एजंटने नोकरीच्या नावाखाली फसवून आपल्याला वाऱ्यावर सोडल्याचा आरोप करत त्यांनी मनसेचे पदाधिकारी तुळसी जोशी यांना व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून मदतीसाठी विनवणी केली आहे. या व्हिडिओमध्ये तो ढसाढसा रडत असून मला वाचवा, मला देशात परत यायचं आहे अशी कळकळीची विनंती करत आहे. या प्रकारामुळे परदेशात नोकरीच्या शोधात जाणाऱ्या तरुणांना योग्य माहिती आणि खात्रीशीर एजंटची निवड करण्याचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले आहे. News police reporter Nadeem Shaikh, Palghar.
Narasimha sir, मेरी मदद कीजिए. मुझे ये आपका कांटेक्ट मुझे तुलसी भाई जोशी ने दिया था, जो पालघर में है. उनसे मेरी बहुत अच्छी जान पहचान है. यहाँ पर मैं यूरोप में काम करने के लिए आया था. एक एजेंट ने मुझे बहुत बुरा फंसा दिया है यहाँ पर लाकर. किसी भी तरह की कोई मदद नहीं करता है सर वो, किसी भी तरह की कोई मदद नहीं करता है. बहुत बुरा हाल है यहाँ पर. कंपनी से भी मुझे टर्मिनेट किया गया झूठे झूठे इल्ज़ाम लगाकर, क्योंकि मैंने वो इंश्योरेंस का लिए उनसे बात किया था कि हमारा मेडिकल इंश्योरेंस क्यों नहीं होता इतनी बड़ी कंपनी में, तो उन्होंने हमसे झूठ बताते कि तुम्हारा एक हज़ार पचास का मेडिकल इंश्योरेंस होता है, बट नहीं होता है मेडिकल इंश्योरेंस. उसलिए मुझे वहाँ से टर्मिनेट किया गया था और मुझ पे झूठे इल्ज़ाम लगाए गए कि मैं लोगों से झगड़े करता हूँ रूम में, जबकि ऐसा कुछ भी नहीं है सर. प्लीज़ मेरी मदद कीजिए सर, यहाँ से निकालिए मुझे. इस अल्बानिया में फंसा हूँ मैं यूरोप के अंदर. प्लीज़ मदद कीजिए सर. यूरोप के अंदर मैं एक कंपनी के अंदर ये काम कर कर के है ना, मैंने इतनी ईमानदारी से काम करने के बावजूद भी इन लोगों ने मुझे यहाँ से मेरे पे झूठा इल्ज़ाम और ब्लेम लगा के मुझे यहाँ से कंपनी से निकाला गया है. मुझे यहाँ पे मुझे इतना हरेसमेंट किया जा रहा था कि पूछो मत। यहाँ के एजेंटों से भी अभी मुझे धमकी भी आ रही है ऊपर से। आज मैं ऑलरेडी मैं कल से निकल चुका हूँ, अभी भी मेरा टाइम ऐसा है कि वो मुझे मैसेज कर रहा है कि दो घंटे में तू नहीं आया तो बोले गायब करा जाएगा मुझे, गायब कुछ भी। देश के कोई कायदा कानून ही नहीं है यहाँ पर। मुझे कह रहा है गायब करूँगा। मैं बाथरूम में छुप रहा हूँ, मैं यहाँ से कहीं मैं किसी और दोस्त के वहाँ आके रुका हूँ मैं, लेकिन यहाँ पे मैं बाहर भी नहीं निकल सकता हूँ। मैं बाथरूम में रह के मैं दिन निकाल रहा हूँ पूरा आज का। मेरी मदद कीजिए तुलसी भाई, मैं मैं समझ में नहीं आ रहा मैं क्या करूँ, मैं पागल हो चुका हूँ तुलसी भाई, मैं मेरा दिमाग कुछ काम नहीं कर रहा है। मुझे आज एजेंटों से भी, जो वडोदरा में एजेंट है रफीक घाची आई ओ आर ऑफिस का, वो तक मुझे धमकी दे रहा है, वो तक मुझे धमकी दे रहा है। जब मैंने पैसे की बात किया, अपने डिमांड की बात किया कि मुझे मेरा रिफंड दिया जाए और बस मुझे कुछ नहीं, यहाँ से आप निकालो, मुझे बस टिकट करो, कोई भी हालत में मुझे यहाँ से इंडिया पहुँचना है मुझे अपने बस। तुलसी भाई मेरी मदद करो और ये वीडियो देशमुख साहब तक पहुँचाओ। मैं अपने इंडिया आना चाहता हूँ, अपने देश आना चाहता हूँ, यहाँ नहीं रुकना चाहता। तुलसी भाई मेरी मदद करो, ये वीडियो अपने एस पी साहब देशमुख तक पहुँचाए, देशमुख साहब तक प्लीज।
आहे म्हणून फोन आला होता. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
मुळात तो मुलगा अ, उमेश धोडी नावाचा पालघरचाच तरुण आहे आणि तो युरोपला गेला होता कुठल्या एजंटच्या माध्यमाने आणि त्याने मला फोन केलेला की मी इथे अडकलोय, इथे माझे जीव धोक्यामध्ये आहे आणि इकडच्या तिकडच्याच एका एजंटने त्याला धमकी दिली की तुला इथून गायब करेल आणि तो खूप रडतो. बाथरूममधून त्याने मला कॉल केला. मग मी त्याला धीर दिला, घाबरू नको, तुला एकशे वीस टक्के तुला प- आपल्या इकडे भारतात तुला आणेल, फक्त तू संपर्कात राहा. मग ता- तात्काळ मग तिकडच्या त्याला विचारलं तू कोणाच्या माध्यमाने गेलाय, तर तो बोलतो मी बडोद्याच्या एका एजंटच्या मार्फत गेलेलो आहे आणि बडोद्याच्या त्या एजंटचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला. मग त्याला मी संपर्क साधला तर तो अरेरावीचे उत्तर द्यायला लागला. मग मग तिकडच्या जे आपले कमिशनर आहेत नरसिम्हा कोमर, त्यांना मी संपर्क साधला नरसिम्हा कोमर साहेबांना आणि त्यांना सांगितलं की सर अशी अशी घटना आहे, अशा अशा मुलाचा फोन आलेला आहे आणि तो पालघरचा आहे मुळातला आणि त्याला जीव धोक्यात आहे. नरसिम्हा कोमर सरांनी तात्काळ तिकडच्या त्यांची यंत्रणा पूर्ण टीमला फोन करून त्यांना सांगितलं आणि त्या मुलाला त्या साहेबांनी स्वतः फोन संपर्क केला. पालघरचे आपले यतीश देशमुख सरांना पण मी संपर्क साधला, त्यांना पण सर्व हकीकत सांगितली, त्यांनी पण त्या मुलाला कॉन्टॅक्ट केला आपल्या उमेश धोडीला आणि त्याला मुलाला धीर आला आणि त्याच्यानंतर ही सगळी बातमी बाहेर अ, आपल्या माध्यमांनी पसरली. माझं एक सांगणं आहे या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला की हे जे जेवढे बसलेत अ, विदेशात पाठवणारे जे अ, एजंट म्हणून तर त्यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. यांना कुठून, यांना कोणी परमिशन दिलेलं आहे, कसं आहे, यांच्याकडे लायसन्स आहे का नाही, हे असे प्रत्येक तरुण आपल्या अ, असे बळी होतात. एक राजसाहेबांचा एक महाराष्ट्र सैनिक म्हणून मी या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला सांगितलंय की सांगतोय, विनंती करतोय की तात्काळ हे जेवढे मुंबईमध्ये, अख्ख्या भर महाराष्ट्रात जेवढे असेल यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. हे कुठून आलेत, काय करतात, यांना परमिशन आहे का नाही बा- विदेशामध्ये पाठवण्यासाठी. हे मुलं कर्जबाजारी होऊन जातात आणि तिकडे गेल्यानंतर यांच्या हा- असे हाल होत असेल तर हे सरकार काय झोपतंय का? राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक म्हणून आमच्यावरती विश्वासाने आम्हाला फोन करतात, आम्ही त्यांना असे न्याय देतो आणि तमाम अ, अ, या मीडियाला मी धन्यवाद देतो की त्यांनी हा विषय उचलल्यानंतर त्या मुलाला आपल्याला भारतात आणायचं आहे आणि त्यांना सहकार्य करायचं आहे.